साई येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारत बांधकामाचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भूमिपूजन. साईचे हे प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व सुविधांनी युक्त असे उभारून रुग्णांना वरदान ठरेल, खासदार सुनील तटकरे. साईचे हे प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व सुविधांनी युक्त असे उभारून हे रुग्णालय पंचक्रोशीतील येणाऱ्या रुग्णांकरिता वरदान ठरेल, असे प्रतिपादन रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी बोलताना व्यक्त केले. माणगाव तालुक्यातील साई येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारत बांधकामाचा भूमिपूजन समारंभ शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते व राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या विशेष उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना खासदार तटकरे यांनी मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, प्रदेश युवक सचिव दीपक जाधव, साई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा ज्येष्ठ नेते हुसेनभाई रहाटविलकर, जिल्हा युवक राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, तालुका अध्यक्ष काका नवगणे, ज्येष्ठ नेते महादेवराव बक्कम, गजानन अधिकारी, जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष उदय अधिकारी, माजी सभापती संगीता बक्कम, राजीपचे माजी समाज कल्याण सभापती हिराचंद तांबे, रमेश मोरे, श्रीवर्धन मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अल्ताफदादा धनसे, ग्रामपंचायत समिती सदस्य शैलेश भोनकर, तालुका राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष राजू मोरे, संदेश मालोरे, महेश महाजन, साई सरपंच हवाबाई रहाटविलकर, मोरबा सरपंच शौकत रोहेकर, विहुले सरपंच अस्मिता कांबळे, ऋतिका गायकवाड, मुश्ताक जलगावकर, अल्लाउद्दीन जलगावकर, प्रवीण अधिकारी, काशीराम मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनोद गोरेगावकर, रायगड जिल्हा प्रभारी आरोग्य अधिकारी डॉक्टर प्राची नेहुलकर, साई पंचक्रोशीतील तसेच मोरबा विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, नागरिक, बंधू भगिनी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार तटकरे पुढे म्हणाले की, साई येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारत बांधकामासाठी निकषापेक्षा ज्येष्ठ निधी आपण उपलब्ध करून दिला असून हे प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व सुविधायुक्त असे उभारले जाईल. हे आरोग्य केंद्र पंचक्रोशीतील रुग्णांसाठी वरदान ठरेल. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाल्यावर या मतदारसंघातील माणगाव, रोहा, तळा, श्रीवर्धन, म्हसळा या सर्वच तालुक्यात आपण मोठ्या प्रमाणात विकासकामे केली. केवळ मतांचे राजकारण आम्ही कधीच केले नाही. जनतेशी आमची प्रामाणिक बांधिलकी असून दूरदृष्टी ठेवून गावागावांत विकासकामे करण्याचा प्रयत्न माझ्या 40 ते 45 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत मी प्रामाणिकपणे केला. या मतदारसंघाच्या आमदार राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे विकासकामे करीत असतानाच महिला सक्षमीकरणासाठी पावले उचलली. आदिती महिला व बालविकास खात्याची मंत्री असल्याने राज्यातील महिलांना आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असल्याचे सांगून विकास कामांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध असल्याचे सांगत येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना साथ द्या असे आवाहन केले. यावेळी बोलताना राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे बांधकाम ठेकेदारांनी चांगल्या पद्धतीने करून या आरोग्य केंद्रातून या सर्व भागातील रुग्णांना चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असे सांगितले. प्रास्ताविकात बोलताना साई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा ज्येष्ठ नेते हुसेनभाई रहाटवेलकर यांनी सांगितले की साई पंचक्रोशीचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून खासदार सुनील तटकरे साहेब व मंत्री आदितीताई तटकरे यांनी केला आहे. गेली 18 वर्षापूर्वी खासदार सुनील तटकरे यांनी साई व आसपासच्या गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या लक्षात घेऊन या ठिकाणी नदीवर धरण बांधून साईवासियांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला. त्याचबरोबर जलजीवन मिशन योजनाही या ठिकाणी प्रभावीपणे राबवण्यात आली. साई मोहल्ल्यातील अंतर्गत रस्त्यांच्या कामासाठी खासदार सुनील तटकरे साहेबांच्या माध्यमातून निधी मंजूर झाला असल्याचे सांगून खासदार सुनील तटकरे व मंत्री आदिती तटकरे हेच खरे विकास पुरुष असल्याचे सांगितले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.